राम राम मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग एव्हरीबडी. मैं आज अपने खेत में आया हूँ, जो जंगल में आया हूँ, जो हमारे गाय चर रही है, गौ माता चर रही है. ये देखिए, इस वीडियो में हम जो गोपालन, मुक्त संचार गोपालन के बारे में बताने वाला हूँ, जो कम खर्चे में ज़्यादा नफ़ा हो, ज़्यादा फ़ायदा हो, खर्च कम हो, चारा पानी वैरण इधर जो है कम लगे. ये देखिए, गाय चर रही, वो हमारे पिताजी हैं, इस गाय को चरा रहे हैं. उधर हमारा गोटा है, जिसको हम शेड बोलते हैं. कुछ मैं ऐसे important, very important tips share करने वाला हूँ किंवा सजेशन करने वाला हूँ कि जो से गौ माता का जो पालन है, हस्बेंडरी करते हैं आप एनिमल का, जो पशुपालन करते हैं, वो मुनाफे ज़्यादा से ज़्यादा फायदेशीर हो, सक्सेस हो. गाय पालन करीत असताना काही महत्त्वाच्या बाबी आहेत. म्हणजे गाय पालन असो या पशुपालन असो किंवा म्हैस पालन असो, शेळीपालन असो, या गोष्टी करत असताना काही महत्त्वाच्या बाबी असतात आणि त्या अनुसरून जर केल्या तरच आपण फायदेशीर आणि यशस्वी होऊ शकतो. बघा, आता हे गाई चरत आहेत, जंगल आहे, इकडं पण चरत आहेत गाई. पशुपालन म्हणलं की हा दुग्ध व्यवसाय आलाच. पशुसोबत दूध. पशुपालन करण्याचा मुख्य उद्देश हा दुग्ध व्यवसाय असतो आणि दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला भरपूर फायदा व्हावा, दुग्ध व्यवसाय वाढवावा, दुग्ध व्यवसाय भरभराटीत यावा, नफा असावा, हाच आपला उद्देश असतो. पण पशुपालन करत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी पण आपल्याला फॉलो करावं लागतात. आता ही गाय चरत आहे, आता विविध प्रकारचे गवत खात आहे. विविध प्रकारचे गवत खात असल्यामुळे तिला विविध प्रकारचे घटकं मिळतात. कर्बोदके, कॅल्शियम, पोटॅशियम, जे जे काही घटक लागणार आहेत पशूंना ती मिळतात. त्यामुळं ती मजबूत राहते आणि दुधाला पोषक ठरते. जर पशुला एक दोन प्रकारचा चारा टाकलो, वैरण ज्याला म्हणतो, हिरवी असो, वाळलेली, तर त्यामध्ये पोषणद्रव्ये, पोषण घटक असू शकत नाहीत, सर्व घटक मिळत नाहीत, कॅल्शियमचा पुरवठा होत नाही. त्याच्यामुळं दूध उत्पादनावर परिणाम होऊन दूध उत्पादन घटते. दूध उत्पादन घटल्यामुळे प नुकसान होतं. त्यासाठी मुक्त संचार पद्धतीनं करायचं, बंदिस्त करायचं नाही आणि विविध असं रानामानानं, वळानं, कुठेही चारा पडकनं, वावरातली वैरण, विविध प्रकारचे घटक खाऊन दूध उत्पादनात प्रचंड वाढ होते आणि पशुसुद्धा निरोगी राहतात. स्वच्छतेवर, पाण्यावर, चाऱ्यावर जास्त खर्च लागत नाही. एक माणूस तीस ते चाळीस पशु सांभाळू शकतो.
दूध भरपूर वाढवायचं असेल तर मी काही पाच दहा गोष्टी महत्त्वाच्या या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे, सजेशन करत आहे, सांगत आहे, तर ते ऐकून घ्या. आणि हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच विविध पशुबद्दल माहिती, दूध उत्पादन आणि पशुपालनाबद्दल स्वतःचे अनुभव, मी नागनाथ केंद्रे शेतकरी आहे. तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नोटिफिकेशन बटनला क्लिक करा. पाऊस खूप पडला आहे, त्याच्यामुळं चारा पण बऱ्यापैकी झालेला आहे. दूध उत्पादन भरपूर वाढविण्यासाठी जनावरांना त्यांच्या मनाप्रमाणे चरू देऊन मनाप्रमाणे चारा खाऊ घालायचा, त्यांच्या मनाप्रमाणे पाणी पिऊ द्यायचं, त्यांची भूक वाढवायची. आणि भूक वाढल्याच्या नंतर त्यांनी भरपूर चारा खाली, भरपूर पाणी पिल्यानंतर आपोआपच दुधामध्ये भरमसाठ वाढ होईल. स्वच्छता राखायची, दिवसातून तीन वेळेस पाणी पाजवायचं आहे. पावसाळ्यामध्ये त्यांना धुण्याची काही गरज नाही, स्वच्छ ठिकाणी बांधायचं. आणि जनावरांना थोडासा व्यायाम व्यायाम झाला तर त्यांची भूक वाढते आणि त्यांची प्रगती पण होते. चुन्ना शतावरी चारायचं, हळद, काळी मिरची, जिरे, कोरफड यामुळे भूक वाढते, पचनसंस्था सुधारते. आणि त्याबरोबरच पशूंना ताक पाजवायचे. ताक जर पशूंना पाजवलं, बडीशोप ताक जर पाजवलं तर त्यांची भूक वाढते, कोटा साफ राहतो. दूध उत्पादन वाढीसाठी वेळेवर दूध काढायचं. अवेळी दूध काढल्यामुळं दूध वाढत नाही, दूध कमी होतं, पाना चोरून घेतात, त्या गाईवर परिणाम होतो. आणि जास्तीत जास्त गाईचा हा दूध काढण्याचा काळ हा सात महिन्यापेक्षा जास्त असू नये गाय म्हैस, कारण पुढील वेतावर परिणाम होतो आणि दूध उत्पादन कमी येते. दिवसभर असे भटकंती करत रानावनानं माळानं आम्ही जंगलाने इकडं तिकडं जनावरं चारतो. आमच्याकडं खूप पडीक जमीन जनावराला चारण्यासारखी आहे. दूध उत्पादन वाढीसाठी विविध प्रकारचा चारा वैरण चारायचा, विविध प्रकारचा चारा त्यांना खाऊ घालायचा, एकच प्रकारचा चारा वैरण नाही. हरभरा, मूग, उडीद, मका यांना भिजू घालायचं आणि यांना भिजू घालून त्यांना मोड फुटल्याच्या नंतर द्यायचं. दुधामध्ये एवढी वाढ होईल, चार पाच पटीनं दूध वाढेल, वाढेलच वाढेल, पण दूध काढताना कंटाळा येईल, थकवा येईल. इतकं त्याच्यामध्ये आमचा स्वतःचा अनुभव आहे, मी शेअर करत आहे. खोटं सांगायचा विषय नाही, का तर आम्ही शेतकरी आहे, कुणाला खोटं सांगून फसवणूक करायची नाही. काही फसवणूक सांगतील, खोटं सांगतील, पण आम्ही स्वतः मुक्त संचार करतो. आमच्याकडे खूप शे दोनशे वर्षापासून वडिलोपार्जित आहेत. आता आमचे स्वतः वडील चारत आहेत. आता पशु सांभाळणं कठीण झाले तरी पण दूध उत्पादन वाढीसाठी हा फॉर्म्युला चांगला आहे. बरोबर बाजरी, गहू यांना शिजवून द्यायचं, यामुळे दुधामध्ये भरपूर वाढ होते, फॅट वाढतो, दुधाची गुणवत्ता सुधारते.